जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या धडगाव तालुक्यातील तोरणमाळ येथील प्रसिद्ध सीताखाई पॉईंटवर जीव धोक्यात घालून पर्यटकांचे फोटोशूट. सुमारे 250 फूट खोल असल्याने सीताखाई पॉईंट असलेल्या दगडावर उभे राहून जीवघेणा फोटोशूट करण्याचा धाडसी प्रयत्न काही हुल्लडबाज तरुण पर्यटकांनी केला असल्याचे दिसून आले आहे. काही तरुणांकडून सेल्फी आणि फोटोसाठी नको अशी जीवघेणी स्टंटबाजी सुरू असल्याचा प्रकार समोर आला आहे. फोटो आणि रीलवर व्हिडिओ काढण्याच्या प्रयत्नात गेल्यावर्षी सीताखाई पॉईंटवरून एकाचा होऊन जीव गेला होता. प्रशासनाकडून पर्यटकांवर धोकेदायक ठिकाणी असलेल्या ठिकाणी प्रशासनातर्फे तोरणमाळ परिसरात सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने पर्यटन स्थळी येणाऱ्या हुल्लडबाज तरुण आणि अतिउत्साही पर्यटनावर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यावश्यक सुरक्षित यंत्रणा कार्यान्वित करणे गरजेचे आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.